देशाची ऊर्जा सुरक्षा बळकट करण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल उचलत भारतीय सार्वजनिक क्षेत्रातील तेल कंपन्यांनी अमेरिकेसोबत प्रथमच द्रवरूप पेट्रोलियम वायू म्हणजेच एल पी जी आयातीसाठी करार केला आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीपसिंग पुरी यांनी आज ही माहिती दिली. वर्षभरासाठी हा करार असेल. नागरिकांना किफायतशीर दरात एल पी जी पुरवठा व्हावा यासाठी एल पी जी स्रोतांचं वैविध्यीकरण केलं जात असल्याचं पुरी म्हणाले. कंपन्या दरवर्षी सुमारे दोन पूर्णांक दोन दशलक्ष टन एल पी जी आयात करतील. हा एल पी जी अमेरिकेच्या आखाती किनाऱ्यावरून मिळवला जाईल. नागरिकांना एल पी जीचा सुरक्षित, किफायतशीर पुरवठा करण्यासाठी सरकार एल पी जी स्रोतांमध्ये विविधता आणत आहे, असं ते म्हणाले. या कराराच्या अनुषंगानं Indian Oil Corporation, Bharat Petroleum Corporation Limited आणि हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या अधिकाऱ्यांच्या पथकानं गेल्या काही महिन्यात अमेरिकेला भेट दिली होती आणि प्रमुख अमेरिकन उत्पादकांशी चर्चा केली होती.